ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईसह दिल्लीमध्ये दरोडे टाकून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला नवी मुंबई पोलिसांनी अटक केली. यात चार अट्टल दरोडेखोरांना अटक केली असून त्यांच्याकडून जवळपास सात लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यात मंगळसूत्र, चैन आणि इतर सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. एकूण दहा गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून त्यातील सागर मेहरा या आरोपीवर एकोणीस तर अनुज छारी याच्यावर दोन गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सर्व आरोपींना अटक करून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे की तसा तपास तुम्ही करत होता. एकंदरीत हा प्रकार काय आहे गुन्ह्याचा आणि कसं अटक?
मी परत परत सांगतो. आपल्याकडे बावीस तारखेपासून, तेवीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत नवी मुंबईच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे विविध गुन्हे, बॅग लिफ्टिंगचे गुन्हे आणि मोटरसायकलचे गुन्हे दाखल होते. याचा तपास जेव्हा आमच्या सेंट्रल युनिटची टीम क्राईम ब्रँचची करत होती, त्यामध्ये त्यांनी तीन लोकांना उलवेतील एका गेस्ट हाऊसमधनं ताब्यात घेतलं. हे तिघही जण हे युपीचे राहणारे आहेत. दिल्लीमध्ये यांनी सहा सप्टेंबरला एक रॉबरी केली गन पॉईंटवरती. त्यानंतर ते आपल्या नवी मुंबईत पळून आले. इथे ते कोपरखैरण्याला त्याच्या एका मित्राकडे थांबले. बावीस तारखेला त्यांनी एक बाईक चोरली वाशी परिसरातनं. त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग आणि बॅग लिफ्टिंगचे गुन्हे कामोठे आणि कळंबोली परिसरात केले. सव्वीस तारखेला आणखी एक बाईक चोरली ती वाशी सानपाडा परिसरातनं आणि त्या सव्वीस तारखेलाच त्यांनी सीबीडी, नेरूळ आणि कामोठे आणि खारघर ह्या परिसरात त्यांनी चेन स्नॅचिंग केली. अ, याचा तपास करत असताना आपल्याला असं कळलं की हे जे आरोपी आहेत हे दिल्लीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहे. यातला मुख्य सागर आरोपी, याच्यावरती दिल्लीला साधारणतः एकोणचाळीस गुन्हे दाखल आहेत रॉबरीचे आणि तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यांचे, प्लस दिल्ली कोर्टाकडनं चार प्रोक्लेमेशनच्या ऑर्डर सुद्धा त्याच्या विरुद्ध झालेल्या आहे. या गुन्ह्यामध्ये आपण सहा चेन स्नॅचिंगचे गुन्हे, एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणि दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे टोटल नऊ गुन्हे उघडकीस आणून सात लाख सत्तर हजाराची मालमत्ता जी आहे ती रिकव्हर केलेली आहे.
तर बाईक चोरून ते या त्याच बाईकवरून चेन स्नॅचिंग करायचे का?
बरोबर आहे. केटीएम हे बाईकचा प्रकार होता. बाईक चोरायचे, चोरी करायचे आणि बाईक परत ठेवून द्यायचे, परत दुसरे बाईक चोरायचे.
याच्यामध्ये एक महिला देखील आहे, मग ती चेन स्नॅचिंगच्या याच्यामध्ये तिचा काय हे आहे?
सागर आणि अ, अभय असे दोन मुख्य आरोपी चेन स्नॅचिंग करणारे होते. सागरची पत्नी जी आहे ती अ, शिखा नावाची आहे. ती बँगलोरला ब्युटिशियनचं काम करायची. चोरलेल्या चेनची विल्हेवाट लावणे किंवा विविध सोनाराकडे ते विकायला नेणे हे काम जे आहे ती त्यांच्यासोबत मिळून ती शिखा करायची. ती सागरची पत्नी आहे.